गणेश उत्सवानिमित्त ज्ञानेश विद्या मंदिर इयत्ता सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक गणपतीची मूर्ती तयार केली. विद्यार्थ्यांनी स्वतः माती तयार करून श्रीमती चौधरी मॅडम यांच्याकडून प्रशिक्षण घेत छान अशा मूर्ती तयार केल्या.
माझे नाव उजय अफसर शेख. शाळेचे नाव ज्ञानेश विद्या मंदिर, सिडको एन टू, छत्रपती संभाजीनगर. आज माझ्या मित्रांनी घरून माती तयार करून आणली होती गणपतीसाठी आणि मी त्या गणपती त्या गणपती बनवला. त्यांनी गोळे तयार करून दिले आणि मी हेच गणपती माझ्या मित्रा मित्राला देणार आणि हेच गणपती ते त्याच्या घरी बसवणार. मी माझ्या घरी गणपती बसवणार आणि माझे नाव कुणाल भगवान केदारे. शाळा शाळेचे नाव ज्ञानेश विद्या मंदिर.
माझे नाव समृद्धी सुदाम धनवडे. इयत्ता आठवीमध्ये शिकते आणि माझ्या शाळेचे नाव ज्ञानेश विद्या मंदिर एन टू सिडको, छत्रपती संभाजीनगर. आमच्या शाळेत आज गणपती बनवण्याचा कार्यक्रम झाला. आम्ही घरून छान प्रकारे माती बनवून आणली आणि आम्ही आज गणपती तयार केला.
माझे नाव श्रावणी सोमनाथ वाघमारे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव ज्ञानेश विद्या मंदिर, छत्रपती संभाजीनगर. आज आमच्या शाळेमध्ये गणपती बनवण्याचा कार्यक्रम असल्यास आम्हाला घरून नैसर्गिक प्रकारे माती बनवून आणण्यास सांगितले आणि त्याचे आम्ही छान गणपती तयार केले. माझे नाव श्रावणी सोमनाथ वाघमारे, इयत्ता आठवी. मी ज्ञानेश विद्या शाळेमध्ये शिकते, एन टू सिडको, छत्रपती संभाजीनगर. आज आमच्या शाळेत कार्यक्रम होता गणपती बनवायचा. त्यात मी घरून नैसर्गिक गणपतीची माती तयार करून कुंडीतून काढून घेतली आणि आज छान गणपती बसवणार आणि हाच मी गणपती माझ्या घरी बसवणार.